सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
शहीद किशोर गायकवाड यांच्यावर शोकाकुल वातावरणात झाले अंत्यसंस्कार. शहीद किशोर गायकवाड यांना युवा नेते सुमित किशोर पाटील यांनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आहे. पाचोरा तालुक्यातील गाळण विष्णुनगर येथील रहिवासी किशोर शिवाजी गायकवाड वय 45 हे सन 2011 मध्ये 14 बटालियन CFIR Raipur येथे पोलीस दलात भरती झाले होते. पाचोरा तालुक्यातील गाळण विष्णुनगर येथील पोलीस जवानाच्या छत्तीसगड येथे रस्ते अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना 1 डिसेंबर रोजी घडली होती. शहीद जवानावर गाळण विष्णुनगर येथे दुपारी 2 वाजता शोकाकुल वातावरणात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश भदाणे, पोलीस उपनिरीक्षक परशुराम दळवी, महसूल विभागाचे तहसीलदार विनोद कुमावत तसेच युवा नेते सुमित किशोर पाटील यांनी श्रद्धांजली अर्पण केली. जागर जनस्थानसाठी सोजीलाल हडपे, पाचोरा, जळगाव.